जेव्हा तुला पहिल्यांदा मालिकेबाबत विचारणा झाली की अशी अशी मालिका आहे आणि तुला लीड रोल मुख्य भूमिकेत असायचं आहे, मग त्याबरोबर साथीला सुबोध सर असणार आहेत, ए आय तंत्रज्ञानाचा वापर आहे, हे सगळं सगळं एवढं भारी आहे ना अनुभवायला, तू आता ते अनुभवतेस, कसं होतं, काय होतं, सुरुवात कशी होती?
हं. हं. हो. हो. अं, खरं तर असं एक एक पायरी एक एक पायरी असं कळत गेलं मला. पहिले मला अजय सरांनी भेटायला बोलवलं आणि अ, पहिले गोष्ट सांगितली मालिकेची की काय गोष्ट असणार आहे आणि गोष्टच खरंच खूप इंटरेस्टिंग होती. त्याच्यानंतर ते मला म्हटले की अम, तुझ्यासोबत एक सुपरस्टार असणार आहे. म्हणलं ओके ठीक आहे. मग अ, मला मी त्याच्यातच अडकले होते की नक्की कोण असेल. तोपर्यंत त्यांनी मला सांगितलं की शिवानी, अ, सुबोध भावे असणार आहे तुझ्यासोबत. मी म्हटलं हां ओके. कारण कारण मला खरंच कळत नव्हतं की काय रिॲक्ट व्हायचंय. म्हणजे आनंदही तेवढाच होता, दडपणही तेच तितकंच आलं होतं. त्याच्यामुळे मला तेव्हा कळलंच नाही की मी काय रिॲक्ट होऊ. पण मला खरंच खूप भारी वाटलं. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ह्या मालिकेत आपण ए आयचा वापर करणार आहोत आणि ते कसं असणार आहे, काय असणार आहे हे मलाही सुरुवातीला कळलं नव्हतं. जेव्हा पहिला प्रोमो आला त्यावेळेस मी सुद्धा खूप अशी होती, आ ओके वाव, हे खूप भारी आहे सगळं.